पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विशाखापट्टणम इथे दोन लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या उद्घाटन आणि अनि पायाभरणी अनिवासी भारतीय दिवस संमेलनाचा ओडिसामध्ये प्रारंभ पन्नास देशातले भारतीय समुदायाचे सदस्य सहभागी पंतप्रधानांच्या हस्ते उद्या औपचारिक उद्घाटन आधुनिक प्रागतिक आणि सर्वसमावेशक विकसित भारत निर्माण करण्यात युवकांची भूमिका निर्णायक ठरेल डॉक्टर एस जयशंकर यांचं युवा अनिवासी भारतीय संमेलनात प्रतिपादन मालदीवचे संरक्षण मंत्री मोहम्मद मोमून यांची संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याशी द्विपक्षीय चर्चा संरक्षण सहकार्यावर भर रॉकेट आणि स्पेस क्राफ्ट तज्ज्ञ डॉक्टर व्ही नारायणन यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोच्या अध्यक्षपदी नियुक्ती अंमली पदार्थ मुक्त समाज घडवण्याच्या लढ्यात युवकांनी सैनिक म्हणून पुढे यावं नवी मुंबई नशामुक्ती अभियानाच्या प्रारंभी मुख्यमंत्र्यांचं आवाहन मालेगाव इथे बांगलादेशी आणि रोहिंग्यांना बनावट जन्म दाखले दिल्याप्रकरणी तपासासाठी गृहमंत्र्यांच्या आदेशानुसार एसआयटी स्थापन आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणारा शासन आदेश केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र शेखावत यांनी मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांना केला सुपूर्द